नमस्कार. अंत्यसंस्काराआधी घडला चमत्कार. सरणावरून अचानक महिला उठली आणि लागली बोलू. मग पुढे काय घडलं ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. एका 65 वर्षीय वृद्ध महिलेचा आजारपणामुळे मृत्यू झाला. मृत्यूनंतर प्रथेनुसार या महिलेच्या अंत्यसंस्काराची प्रक्रिया सुरू झाली. त्यावेळी या महिलेचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानात नेण्यात आला. त्यावेळी घडला एक चमत्कार. महिलेच्या मृतदेहाला अग्नी देणार त्याआधीच अचानक तिच्या शरीराची हालचाल सुरू झाल्याचं तेथील लोकांना दिसून आलं. ही हालचाल पाहून तेथील सर्वजण घाबरून गेले आणि लांब पळाले. त्यानंतर काही वेळातच ती महिला सरणातून अचानक उठून उभी राहिली. हे पाहून लोकांची पाचावर धारण झाली, परंतु त्या महिलेच्या कुटुंबियांना मात्र तिला जिवंत पाहून आनंद झाला. तमिळनाडूच्या मनाप्पाराईच्या मारुंगापुरी येथील करुमलाई सुरंगमपट्टी या गावातील ही घटना आहे. पंपैन वय 72 आणि त्यांची बायको चिन्नामल वय 65 हे दाम्पत्य एकत्र राहतं. 16 नोव्हेंबरला दुपारी जेवताना चिन्नामल यांची तब्येत अचानक बिघडली. त्यानंतर इतर कुटुंबातील सदस्यांनी चिन्नामल यांना रुग्णालयात नेले, परंतु रुग्णालयात नेत असतानाच चिन्नामल यांचा श्वासोच्छवास अचानक बंद झाला. त्यानंतर हाताची नसही तपासली, पण तीही बंद झालेली. यावरून कुटुंबियांना वाटलं की त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे ते परत घरी घेऊन आले आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. त्यानंतर अंत्यसंस्कारासाठीही घेऊन गेले आणि तिने हातपाय हलवले आणि सरणावरून अचानक उठून बसली.